Hello everyone, good afternoon. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी आपण police भरतीसाठी आज यवतमाळचा पेपर बघणार आहे. बुद्धिमत्ता हा विषय आहे. चला फटाफट सेशन शेअर करा, म्हणजे तो आपला जे कोणी तुमचे फ्रेंड आहेत ते फटाफट सेशन जॉईन करून तुमच्यासोबत एक कॉम्पिटिशन तुमचं स्वतः एकमेकांसोबत तयार होईल. आणि बघूयात आपण किती जण करेक्ट उत्तर देत आहेत. आज टोटल एक्झॅक्ट पंचवीस प्रश्न आहेत रिझनिंगचे. <clears throat> Yavatmal जिल्हा आहे आणि या पेपरचा आपण विश्लेषण बघणार आहे, म्हणजे क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा उत्तर द्यायचे. ठीक आहे. Rohit good afternoon, P U Ganesh hello, चला गुड आफ्टरनून. सेशन शेअर करा, सर्वांना माहिती आहे आपण तीन वाजता लाईव्ह येतो. आता वेगळं काही सांगायची गरज नाहीये, आपलं शेड्यूल जे आहे ते फिक्स आहे. ठीक आहे. Mahesh good afternoon, Ashwini hello. चला पटकन शेअर करा सेशन, तोपर्यंत बघा आपल्याकडे आज एमपीएससी मार्फत पीएसआय पदी निवड झालेले जे काही पीएसआय आहेत, ठीक आहे, ॲस्पिरंट्स होते जे आत्ता पीएसआय झालेत, पोस्ट होल्डर झालेले आहेत, त्यांचा आज सत्कार समारंभ आहे सायंकाळी पाच वाजता. जे कोणी पुण्यात असाल तर आज पाच वाजता, म्हणजे आज तारीख सत्तावीस आहे, सायंकाळी पाच वाजता हा जे काही इव्हेंट आहे तो होणार आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता जर काही प्रॉब्लेम आलाच तर. पण आता ठीक आहे, आजचा डे संपलेला आहे. तुम्हाला ॲड्रेस पण माहिती आहे, इन्फिनिटी अकॅडमी केसरीवाडा नारायणपेठमध्ये, याच्याच बॅक साईडला हा इव्हेंट असणार आहे. ठीक आहे, स्टार्ट करूयात सेशन आपण. ओके, आपल्याकडे पीएस बघा <clears throat> police भरतीसाठी आपल्याकडे मिशन वर्दी नावाची batch online live plus recorded असणार आहे, ती सुद्धा तुम्हाला बघता येईल. त्यानंतर ऑफलाईन बॅच आहे मिशन वर्दी, ठीक आहे, ही दोन्ही बॅच आहेत, ऑनलाईन पण असणार आहे, ऑफलाईन पण असणार आहे. तुम्हाला जी कोणती जॉईन करायची असेल ती तुम्ही इथे जॉईन करू शकता. ठीक आहे, good evening. Okay, good afternoon Prince, good afternoon Mahakal का दिवाना. ठीक आहे, हनुमंत गुड आफ्टरनून. चला स्टार्ट करतोय सेशन आता. पहिला प्रश्न, वेळ वाया न घालवता स्टार्ट करूयात. पहिलाच प्रश्न बघा काय दिला इथे, B E Z G W J S N series आहे. काय, कोणती सिरीज आहे? अल्फाबेट सिरीज आहे. काय उत्तर येईल? B E Z G W, त्यानंतर जे आहे एस एन, आणि पुढे हे डॉट डॉट एकच दोन बघा रेषा आहे तिथे, म्हणजे या दोन ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, या दोन ठिकाणी क्वेश्चन मार्क आहेत, या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचंय. मग आता बघा व्यवस्थित सिक्वेन्स जो आहे, खूप सारे अल्फाबेट आले, खूप सारे नंबर्स आले, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या ठिकाणी कोणती सिरीज असते. Good afternoon Swapnil, Prabhat, Jay, Prince.
जेव्हा खूप सारे नंबर अल्फाबेट्स किंवा नंबर असतात तेव्हा काय असते, ट्विन सिरीज किंवा ट्विन सिरीज म्हणजे काय, दोन सिरीजचं मिक्सचर, आणि ट्राय सिरीज म्हणजे तीन सिरीजचं मिक्सचर. तर या ठिकाणी सुद्धा तशाच ट्राय सिरीज नाहीये, पण इथं ट्विन सिरीज आहे, म्हणजे अल्टरनेट सिक्वेन्स आहे. अल्टरनेट आपण म्हणतो, नंबरमध्ये म्हटलं तर ट्विन सिरीज असते, अल्टरनेट सिक्वेन्स आहे. जसं की बघा बीचा रँक किती आहे, दोन आहे, झेडची रँक किती आहे, सव्वीस आहे, आपल्याला माहिती आहे, म्हणजे मायनस टू इथे मागे गेलो, बरोबर ना. बी ए आणि झेड मायनस टू लेटर आहे ते झेड आहे. इथं जर बघितलं तर याची रँक तेवीस आहे, हा किती मागे गेला बघा, सव्वीस मधून जर तीन मायनस केले तर आपण तेवीस रँकवाला डब्ल्यू मिळतो. इथं जर बघितलं तर एकोणीस आहे, तर इथं मायनस चार बघा, तेवीस मधून समजा चार मागे गेलात तर एकोणीस मिळणार आहे तुम्हाला, चार लेटर्स मागे गेलात तर एकोणीस मिळेल. सो त्याच पद्धतीने इथं सुद्धा बघा, डब्ल्यू मधून इथे पाच लेटर्स तुम्ही मागे गेलात तर एकोणीस मधून पाच वजा करा चौदा, चौदा रँकवाला काय मिळेल इथे, एन मिळेल. ठीक आहे, म्हणजे फर्स्ट ज्या दोन स्पेसेस मधला पहिला लेटर आहे तो एन मिळाला. सो इथे एस आहे कॅन्सल, इथे एन एन कॅरी करूयात, एम आहे कॅन्सल, फर्स्ट आणि फोर्थ जो आहे तो गेला. ओके, आता राहिलं काय इथे, सेकंड आणि थर्ड राहिलाय. आता आपण दुसरी सिरीज जी आहे तो दुसरा सिक्वेन्स आपण कॅरी करूयात. ई ची रँक किती आहे, पाच आहे, जी ची रँक किती आहे, सात आहे, म्हणजे पाच आणि दोन प्लस दोन केले सेव्हन्थ रँक वाला जी इथे आहे. त्यानंतर पुढे बघा, इथे जे ची रँक किती आहे, दहा आहे, म्हणजे इथं प्लस जर तीन पुढे गेला तर इन्क्रीजिंग ऑर्डर सिक्वेन्स दिसतोय, पुढचा जो आहे तो प्लस फोर असणार आहे, टू थ्री फोर. मग जे मध्ये जर चार प्लस केला तर तुम्हाला काय मिळणार आहे बघा, इथं नाही पण हा सिक्वेन्स जो आहे इथं, ओके इथेच मिळतोय चौदा, याच्या पुढे पाच तुम्ही प्लस करताल म्हणजे चौदा, म्हणजे एनच्या चौदा मध्ये पाच प्लस केले तर एकोणीस मिळणार आहेत, एकोणीस रँकवाला एस इथे येणार आहे, म्हणजे दुसरा ऑप्शन आपला करेक्ट असेल, ऑप्शन तीन सुद्धा एलिमिनेट होईल या ठिकाणी. ठीक आहे, ओके, गुड आफ्टरनून. समजलं सर्वांना? समजलं असेल, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ओके, इन्क्रीजिंग ऑर्डर सिक्वेन्स आहे, पहिला सिरीजचा जो आहे तो मायनस मध्ये मागे मागे जातोय बट इन्क्रीजिंग नंबरच आहे, आणि जो दुसरी सिक्वेन्स दुसरा सिक्वेन्स आहे तो प्लसने पुढे जातोय बट इन्क्रीजिंग ऑर्डर आहे बट प्लसने पुढे जातोय. ओके, पुढे बघा आता हा प्रश्न जो आहे याचं उत्तर द्या बरं कमेंट सेक्शन मध्ये, बघूयात किती जण करेक्ट उत्तर देतात. सिक्वेन्स बघा मी असा लिहिणार आहे, H P D G A. Okay, त्याच्या पुढचा आहे A G D P H. काय सिक्वेन्स आहे? पहिलाच क्वेश्चन चुकला. ओके, काही हरकत नाही, अजून आपल्याकडे बरेच क्वेश्चन्स आहेत, सो काही फरक पडत नाहीये एक क्वेश्चन चुकला तरी. ट्राय करत राहा, चुकणं जास्त जेव्हा चुकीतूनच आपल्याला काय करते पुढे क्वेश्चन्स जे आहेत ते कसे हँडल करायचे हे समजतं. Option D, okay very good. बघूयात आपण उत्तर बरोबर आहे की नाही.
सिक्वेन्स बघा, इथे एच आहे तो कुठे प्लेस केला शेवटी. ओके, इथं पी आहे कुठे प्लेस केला शेवटी. म्हणजे अरेंजमेंट कशी आहे, पहिला लास्ट गेला, हा नंतर आहे, नंतर हा हा, म्हणजे one two three four five. तर बघा five four three two one असा सिक्वेन्स आहे. तर ही दुसरी सिरीज तशी आहे. त्याच्यानंतरचा सिक्वेन्स बघा काय, हे नवीनच लेटर तुम्हाला दिसतात, I Q E H आणि बी. मग हे नवीन लेटर कसं घेतले तर इथे बघा एच आहे, शेवटून पुढे सिक्वेन्स आहे तो असाच कॅरी केलाय बघा, हा इथे आहे, हा इथं, हा इथं, हा इथे, but plus one plus one ने पुढे एच प्लस वन केला, एच ची रँक आठ आहे, प्लस वन ने आय म्हणजे नऊ रँक वाला आय इथे घेतला, पी नंतर Q D E G H A B. Clear. आता पुढचा सिक्वेन्स बघा, हा जो आहे तो कसा घेतलाय, हा जो आहे तो उलटा मारला. आता इथे B H E Q I याला उलट घेतलं, बी पुढे, एच नंतर ई क्यू आणि आय उलटा घेतला. पुन्हा हे सिक्वेन्स, हा सिक्वेन्स जो आहे तो कसा जाणार आहे पुढे, पुन्हा प्लस वन ने, पण शेवटून अरेंज करायचा. आय नंतर कोणता आहे, आय ची रँक नऊ आहे, नंतर येणार आहे जे. बघा पुढे दिसतोय का हा सिक्वेन्स, जे क्यू नंतर काय येणार आहे आर, ओके, ई नंतर एफ येईल, ओके हा एफ आहे, एच नंतर आय येईल आणि बी नंतर सी येईल. आहे क्लिअर, बरोबर आहे. आता याला पुन्हा उलटा लिहायचा आहे, हा सी जो आहे तो पुढे, आय इथे, एफ इथं, नंतर आर येईल आणि त्याच्यानंतर जे येईल. क्लिअर. काय केलं, केस असे का केलेत? <laughs> मी काहीच केले नाहीये केसांना, ठीक आहे, नेहमी बांधते, आज नाही बांधले. ओके, पुढे जे नंतर बघा हा सुद्धा प्लस वन ने हा सिक्वेन्स जो आहे तो पुढे जाईल, म्हणजे जे नंतर काय येणार आहे, जे ची रँक किती आहे, टेन आहे, दहा आहे, अकरा रँक वेला पुढे के येईल. अल्फाबेटिकली आता तुम्ही क्वेश्चन मार्कच्या ठिकाणचं उत्तर काढताय, सो के पहिला आहे, सी वाला कॅन्सल झाला. आफ्टर that R नंतर आर ची रँक अठरा, एकोणीस रँक वाला सेकंड लेटर एस येणार आहे. इथं एस बघा, इथं जे हा कॅन्सल झाला, इथं एस आहे, इथं एस आहे, म्हणजे फर्स्ट अँड फोर्थ मधला काहीतरी उत्तर असणार आहे. Okay clear. आता पुढे बघा, याच्यानंतर एफ आहे, एफ ची रँक किती आहे, सिक्स आहे, सिक्स रँक म्हणजे सेव्हन रँक वाला इथं जी सेव्हन येणार, इथं जी येणार, तिसरा लेटर जी, एक मिनिट काहीतरी राहिलं बघा, एफ नंतर जी नाही येणार आहे, एफ सिक्स तर जीच येईल ना, जीच येणार आहे बघा, इथं जीच येणार आहे, म्हणजे हा के एस जी आहे, इथं जे आहे, हा गेला ऑप्शन नंबर चार. Thank you. चला ठीक आहे, चला पुढचा प्रश्न काय, हे झालं तुम्हाला कळालं असेल, ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. चला जाऊयात पुढच्या क्वेश्चनकडे. Next one. Good afternoon M H twenty Pooja.
Hello Vinay, hello Durva, good afternoon. चला पुढचा प्रश्न घ्या. आज जरा पट्टे पट्टे येताना दिसतात ना तुम्हाला थोडे थोडे, ठीक आहे. <clears throat> बघा एका सांकेतिक लिपीमध्ये जर ए या अक्षराऐवजी सी, म्हणजे ए च्या ऐवजी सी, याचा अर्थ काय झाला की हा किती गेला, बी सी दोन प्लस टू ने सेकंड लेटर घेतलाय. बघा प्लस टू लेटर किंवा दुसरा नंबर लेटर घेतलाय. त्यानंतर डी आहे इथे, डी सुद्धा बघा इथे एफ घेतला म्हणजे D E F plus two ने हा पण पुढे गेला, डी नंतर ई नंतर एफ असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जर बघितला तर एफ जो आहे, एफ जो आहे तो नाही, ई जो आहे तो ई च्या ऐवजी जी घेतला. ओके, काहीतरी चुकलं बघा, डी ई एफ असणार आहे ना, डी ई एफ असं ये, ईच्या पुढे जर ना डी, ई नंतर काय असणार आहे, ईची रँक पाच, सहा रँकवाला एफ नंतर जी असणार आहे, ई जी हे प्लस टू ने पुढे. ठीक आहे, आज माझं माइंड खरंच खूप चालत नाहीये, माहित नाही, पण आज वेगळीच काहीतरी भीती आहे मला. A M B I T I O N हे सगळे लेटर्स प्लस टू ने पुढे जाणार आहेत, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, बघा ए जर प्लस टू ने पुढे गेला तर ऍज it is C येणार आहे, इथे सगळीकडे सी दिलाच आहे, शेवटी सगळीकडे बघा एन नंतर प्लस टू ने पुढे गेलो तर काय चौदा रँक, पंधरा, सोळा, सोळा रँकवाला पी येणार आहे. ठीक आहे, पी शेवटी सगळीकडेच आहे. इलिमिनेशन कुठून करू शकतो बघा, सेकंड लेटर वरतून इलिमिनेशन करू शकतो. आता डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे, पण एवढंच की एकच, एक तर एक चूज होईल किंवा तीन कॅन्सल होतील. ओके, बघा एम ची रँक किती आहे, तेरा, चौदा, पंधरा आणि ओ येणार आहे, म्हणजे एकच कॅन्सल झाला फर्स्ट वाला, कारण इथं डी आहे. ओके, आता लवकर उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे तर बघूयात आपण वेगवेगळे लेटर्स कुठेच नाही आहेत ऍक्च्युली. बघा इथं के डी डी तिसरा आपण चेक करावा लागेल आणि नंतर हा चेक करूयात. ठीक आहे, बी सी डी इथं डी येणार आहे, म्हणजे हा के वाला गेला, आता हा डी डी वाला के के आणि इथे बघा व्ही आणि क्यू आहे. ओके, त्याच्यानंतरचा टी नंतर बघा टी ची रँक ट्वेंटी आहे, एकवीस बावीस व्ही येणार आहे, इथं दोन प्लस पुढे गेलो तर व्ही येणार आहे. सो व्ही वाला घेऊयात, हा डी वाला गेला, ऑप्शन फोर जो आहे तो इलिमिनेट झाला या ठिकाणी. येस उद्धव, हा करेक्ट. हा चला उत्तर काय आलं बघा इथं ऑप्शन टू जो आहे तो तुमचा बरोबर आहे. आता ते सिक्वेन्स खाली झालाय वन थ्री टू फोर असं आहे, पण तुमचं उत्तर आहे टू किंवा आपण थ्री म्हणूया, तिसऱ्या नंबरला आहे त्यामुळे. ओके चला नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न. कोडिंग डिकोडिंग मध्ये तुम्ही number to number code, letter to letter code बघितला. आता हा जो कोड आहे तो सबस्टिट्यूशन कोडिंगचा हा प्रकार आहे. सबस्टिट्यूशन कोडिंग म्हणजे काय, तर एका शब्दासाठी बघा वेगळाच काय, आता इथं पूर्ण सेंटेन्स दिला, त्या सेंटेन्ससाठी तीन नंबर दिलेत कोड, मग कोणताही त्यासाठी कोड असू शकतो. आपल्याला माहिती आहे, हे नॉर्मली मी तुम्हाला घेतलंय, आपण डिरेक्ट उत्तर काढतो. ब्युटिफुल हा शब्द कुठे कुठे आहे चेक करतो. बघा या सेंटेन्समध्ये ब्युटिफुल इथं आहे, रोज is beautiful मध्ये इथं एक ब्युटिफुल आहे, म्हणजे बघा इथं एक आहे आणि इथं एक आहे, म्हणजे कोड कुठे असणार आहे त्याच्यामध्ये या अख्ख्या सेंटेन्सचा कोड त्याच्यानंतर दिलेला आहे. ठीक आहे, बघा नंतर ओके, मग नंतर जे आहे ते बघा, कोड आधी दिलाय आणि नंतर सेंटेन्स दिलाय, आणि इथं नंतर कोड दिलाय आणि त्याच्यानंतर सेंटेन्स दिलाय, म्हणजे याच्यात आणि याच्यात कोड असणार आहे. ठीक आहे, याच्यात आणि याच्यात कोड असणार आहे. बघा बाकी जो नंबर दुसरीकडे सापडेल तो कॅन्सल करायचा आहे. जसं की नऊ, नऊ इथे आहे पण इथं नाहीये, आणि ब्युटिफुल शब्द किती वेळा आहे, एकदाच आहे मला वाटते, दोन वेळा नाहीये, ह्या प्र नाही दोन वेळाच आहे बघा, इथं आणि इथं आहे. ओके, म्हणजे कोड बघा इथं नऊ नऊ नाहीये, एकदाच आहे, म्हणजे नऊ आपण कॅन्सल करूयात. त्याच्यानंतर सात जर बघितला तर सात इथं आहे आणि इथं आहे, पण वरच्या शब्दामध्ये कोड नाहीये, सो सात आपण कॅन्सल करूयात. आठ राहिला म्हणजे आठच कोड असणार आहे, एकच राहिला आता त्याच्यामध्ये. काय उत्तर असेल, आठ असेल. हॅलो अजय, I hope तुम्हाला समजत असेल. महेश, आज मी काही इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेणार नाहीये, भीती काहीच वाटत नाहीये ऍक्च्युली. चला ठीक आहे, उत्तर आहे ऑप्शन नंबर आठ. ठीक आहे, क्लिअर. जाऊयात पुढे पुढच्या प्रश्नाकडे. काय मिळालं तुम्हाला, आठ हा नंबर मिळालाय, बरोबर आहे ना? नाही तर घाईमध्ये मी दुसरंच उत्तर सॉल्व्ह करून द्यायचे. पुढे सेम क्वेश्चन आहे, तोच प्रकार आहे हा प्रश्नाचा, इथं सुद्धा तेच करायचे. बार्किंग हा शब्द आहे, यासाठी कोणता शब्द वापरलाय, मग बार्किंग कुठे कुठे आहे चेक करा. इथं एकाच ठिकाणी बार्किंग आहे, म्हणजे कोड फक्त इथंच असणार आहे, बाकी वरच्या पार्टमध्ये नसेल, खाली पण नसेल. बघा आर ई इथं आहे, इथं पण आहे, म्हणजे कॅन्सल केला आपण, आर ई कोड येणार नाही कारण तो दुसऱ्या ठिकाणी पण येतोय आणि बार्किंग शब्द एकदाच आहे. तर बघा टी एच ओ जो आहे तो इथं पण आहे, बघा इथं दिसतोय टी एच ओ, इथं पण आहे, कॅन्सल. बघा राहिला पिक, म्हणजे उत्तर पिक असणार आहे. ऑप्शन नंबर टू हे आपलं उत्तर असेल. ठीक आहे, चला जाऊयात पुढे. एवढा हनुमंत स्लो नाही घ्यायचा, आता तुम्ही तुमचं स्पीड वाढवा इथे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आता सिरीज आहे, नंबर्स बघा कसे दिसत आहेत, one two one two four three three six five four आणि त्याच्यानंतर आहेत क्वेश्चन मार्क, किती आहेत बघा, one two three question mark. या टाइमला क्लास क्लासेस म्हणजे काय विचारायचे तुम्हाला एक्झॅक्टली? चला सोडा ना, काय फरक पडतोय, असंच असंच बघा. ठीक आहे, एक दोन एक दोन चार तीन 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 नंबर खूप सारे दिसले तर मी काय सांगितलं, एक तर ट्विन सिरीज असते किंवा ट्राय सिरीज असते. ट्राय सिरीज म्हणजे three series mixture mixture okay, twin series म्हणजे टू सिरीज मिक्सचर.
मॅक्झिमम टाइम असं असतं किंवा फिबोनाची सिरीज असते. दोन संख्या बघा, दोन पहिल्या अंकांची बेरीज तिसरा अंक असतो, त्याला फिबोनाची सिरीज म्हणतात. तो तीन प्रकार आहेत याच्यामध्ये. आता इथं बघा वन टू, हा कसा आहे बघा वन टू, इथं बघा वन, आपण डायरेक्ट तिसऱ्या नंबर सोबत हिला रिलेट करूयात. एक दोन, परत दोन अंक सोडून तिसरा घ्या, किती बघा एक दोन तीन, त्याच्यानंतर पुन्हा दोन सोडून बघा चार, आता पुन्हा दोन सोडून म्हणजे दोन क्वेश्चन मार्क सोडून शेवटचा अंक किती येणार आहे, पाच येणार आहे इथे. ठीक आहे, फाईव्ह. म्हणजे पहिला अंक जो आहे बघा one two three four five, म्हणजे शेवटचा अंक तुमचा पाच असणार आहे याच्यामध्ये. या तीन तीनच्या नंबरमध्ये शेवटचा अंक तुमचा असणार आहे पाच. इथे बघा कुठे कुठे दिसतोय, सगळे जात आहेत, राहतो फक्त ऑप्शन नंबर तीन हा तुमचा उत्तर असेल. Clear, simple, very simple. मिळालं उत्तर? काय मिळालं? एका फक्त एका सिरीजचं उत्तर सॉल्व्ह करून. नंतरची सिरीज बघा दोन चार सहा, नंतर इथे आठ असणार आहे, म्हणजे पहिला नंबर तुमचा आठ असणार आहे, आहे इथे आठ आहे. त्यानंतर तिसरी सिरीज बघा इथे एक, त्यानंतर तीन, बघा इथे पाच, आणि मग नंतर दोन इथे सोडून किती असणार आहे बघा एक तीन पाच, म्हणजे इथे सात असणार आहे. ठीक आहे, आठ सात पाच हा आपला अंक असणार आहे, आठ सात आणि पाच ही सिरीज असणार आहे. क्लिअर? चला पुढचा प्रश्न घ्या, नेक्स्ट वन. ओके बघा आता या ही सिरीज सॉल्व्ह करा. Nineteen point twenty five, twenty point fifty, twenty two double zero, twenty three point seventy five आणि पुढे क्वेश्चन मार्क. काय सिरीजमध्ये केलं इथे, सिक्वेन्स काय वापरलाय ते बघा व्यवस्थित. सॉरी गणेश, मी चेकच केलं नाही, मी बोलली तुम्हाला पण मला वेळच नाही मिळाला आणि मी बघितलंच नाही की कधी आहे ते वगैरे. तुम्ही त्या जे एक्झाममध्ये हे बघतात तिथे जाऊन एकदा चेक करा. ठीक आहे, माझा आवाज क्लिअर ऐकू येतोय ना सर्वांना? ठीक आहे. आता इथे सिक्वेन्स बघा, हा काय दिसतंय तुम्हाला इथे, किती प्लस केले याच्यामध्ये, one point twenty five plus केले का एकदा चेक करा. जर इथं वन घेतला, पॉईंट ट्वेंटी फाय ऍड केलंय तर बघा इथे twenty five twenty five fifty झाले, नाईन्टीन प्लस वन केला ट्वेंटी झाले. इथे पुढे बघा आता इथं वन पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह जर प्लस केले आपण तर काय येते बघा, नाही येते. इथं किती करावं लागेल, वन पॉईंट फिफ्टी करूयात, वन पॉईंट फिफ्टी करूयात. याच्यामध्ये पुढे पॉईंट ट्वेंटी फाय अजून ऍड केले आपण, पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. ठीक आहे, वन पॉईंट ट्वेंटी फाय मध्ये ट्वेंटी फाईव्ह पॉईंट ऍड केले, वन पॉईंट फिफ्टी. बघा इथे किती फिफ्टी फिफ्टी हंड्रेड, इथं दोन झिरो एक इकडे ट्रान्सफर केले, ट्वेंटी हा वन ट्वेंटी वन आणि तो ट्वेंटी टू. ठीक आहे, पुढचा अंक बघा आता इथे I hope तुम्ही सॉल्व्ह केलं असेल, नाही समजलं का तुम्हाला? बघा आता इथं वन पॉईंट फिफ्टी आहे, पुढे वन पॉईंट किती सेव्हन्टी फाईव्ह आहे. ठीक आहे, ऍड केलं आपण इथे seventy five as it is दिसतोय झिरो झिरो आणि हा सेव्हन्टी फाय ऍड केला seventy five, twenty two plus one twenty three. Okay, पुढचा बघा आता, आता प्लस इथे पुढे जाऊन किती टू ऍड केला तर पुढचा अंक मिळतोय का बघा एकदा. इथे सेव्हन्टी फाय घेऊ शकतो आपण आणि पुढे जो आहे हा काय
कॅमेरा घ्यायचे पाच दहा मिनिटात.
ठीक आहे, मग बाकीचं उद्या घेऊयात.
हा मग.
ठीक आहे, ओके. शेवटचा प्रश्न बघा, twenty three twenty four twenty five point twenty five point seventy five आहे का इथे? जरी आन्सरमध्ये ट्वेंटी सिक्स दिलं असेल तरी तो चुकीचा उत्तर आहे. ऍक्च्युली सिक्वेन्स वाईज जर या पॅटर्नने आपण पुढे गेलो तर सगळ्यामध्ये twenty five twenty five twenty five extra add केलेत बस. डिरेक्ट आपण फिफ्टी ऍड करू नाही शकत आहे. जरी आन्सर की मध्ये तुम्हाला ते उत्तर दिलं असेल तरी पण तुमचं उत्तर ऑप्शन नंबर तीन असायला पाहिजे लॉजिकली. क्लिअर? ऍक्च्युली तो इव्हेंट सुरू होणार आहे त्यामुळे आपल्याला कॅमेरा घेऊन जायचा आहे. ठीक आहे, मग सेशन आपण आता एंड करतोय आणि उद्या जे काही आहे ते आपण अर्धा जो पार्ट आहे तो मी कव्हर करेल, डोंट वरी. हा पेपर आपण पुन्हा घेऊयात. मी तुम्हाला तेच बोलत होते की तुम्ही सुद्धा सर्वांनी यायला हवं होतं, खूप छान असं सेशन, तुम्हाला गायडन्स पण फार भेटला असता या ठिकाणी. क्वेश्चन खूप सारे आहेत. ठीक आहे, तर आपल्याकडे हे पुस्तक पण आहेत. पुस्तक जर परचेस करायचं असेल कोणाला तर ब्रह्मास्त्र आणि वज्रप्रहार नावाचं पुस्तक, आणि इथं जे आहे ते मिशन वर्दीची बॅच आपली आहे, ऑनलाईन ऑफलाईन आहे आणि ही बॅच आहे ती ऑफलाईन फक्त आहे. परचेस करायची असेल तर तुम्ही करू शकता. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की शेअर करा. टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या. एक्झाम रिलेटेड अपडेट जे आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. ठीक आहे, सेशन कसं होतं जेवढं झालं तेवढं सांगा आणि जर आवडलं असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण आपण हे डेली सेशन घेतोय. ठीक आहे, सॉरी मध्येच सेशन एंड करावं लागते, अर्धा पार्ट आपण उद्या घेऊयात. ओके, चलो भेटूयात उद्या. आत्तासाठी सर्वांना बाय.